Hi, good morning. आम्ही निघालेलो आहोत क्रिकेट खेळण्यासाठी. अधिरा पण तयार झालेली. अधिरा, पटकन तयारी कर. आणि आत्ता वाजले सकाळचे पावणे सात आणि सकाळी सकाळी निघायचं आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण क्रिकेटच्या ग्राउंडवर भेटूया. चला, बाय.
स्टार प्लेयर हर्षल संकेत तीन ओवर की समाप्ति के बाद सैंतीस रन बनाकर दोनों ही बल्लेबाज तैनात है क्रीज के ऊपर. अब यहाँ पर हर्षल ने पलटवार किया है और ये बताया है कि बेस्ट बॉलर पे आ जाए तो ये बल्ला ओवर थ्रो के चलते एक और रन यहाँ पर मिलता हुआ कराएंगे गेंदबाज. फिर से हवा में खेला इस शॉट को, लेकिन वहां पर खिलाड़ी तैनात. यहाँ पर वहां गेंद है, उसी के सामने नाचने का यहाँ पर बेहतरीन आयोजन लेकर पहुंच रहा है. खानपुर टाइगर्स और रॉयल खानदेशी ये दोनों ही टीम के बीच में खेला जाए. हम उनसे निवेदन करेंगे सरिता जी से कि चावल के गेंदबाज के किसी तरीके से विकेट चटकाई जाए और
नुसतं फोटो साठी.
यहाँ पे बहुत अच्छी गेंद, नो बॉल हो चुका है ये गेंद, ये फ्री हिट है. अच्छी यहाँ पर बॉलिंग हुई है के पी एस की ओर. सिक्स या फोर कुछ ना कुछ तो ये जरूर आता है क्योंकि गैप में था ये गेंद.
अटल लायंस की ओर से पहली एक बल्लेबाजी करेंगे राजन. पहला ओवर की दो गेंद, फिर से अच्छी गलती.
या उद्घाटनाला माननीय श्री कृष्णांत पिंगळे साहेब, डीवायएसपी भुसावळ हे आपण उपस्थित झाले आहेत. तसेच इतर मान्यवर सुद्धा येथे उपस्थित झालेले आहेत. एक अ, पुष्पगुच्छ, बुक आणि स्मृतिचिन्ह देऊन हे त्यांचं स्वागत करतील. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं अभिनंदन आणि स्वागत करू.
आहेत. एक डॅशिंग व्यक्तिमत्व आहे. साधारणतः सामान्य माणसाला अपेक्षा अशी असते की शहर स्वच्छ राहावं, सुंदर राहावं, दहशत मुक्त राहावं, गुंडागिरी मुक्त राहावं. आपल्याला सांगताना मला आनंद होईल की एका शिक्षकापासून सुरू झाला आणि म्हणून मी म्हटलं की साहेब मार्गदर्शन करतील, कारण शिक्षक अत्यंत चांगलं मार्गदर्शन करू शकतो. आणि म्हणून शिक्षक, शिक्षकानंतर आणि हा मागचं एक कारण आहे की आज टी व्ही असेल, मोबाईल असेल, अन्य सोशल मीडिया असेल, यामध्ये ही तरुण पिढी अक्षरशः गुरफटलेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये आम्हाला असं वाटतं की ही तरुण पिढी मैदानावर आली पाहिजे. कंपल्शन केलं की प्रत्येक टीममध्ये दोन महिला खेळाडू असल्या पाहिजे. या दोन महिला खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं, महिलाही मैदानात याव्या आणि विशेष म्हणजे या दोन महिलांपैकी एक महिला किमान एक ओव्हर तरी बॉलिंग करेल आणि एक महिला बॅटिंग करेल. हे कंपल्शन या ठिकाणी केलेलं आहे. आमच्या दृष्टीने ही आनंदाची गोष्ट आहे. साहेब, आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपलं खरोखर या ठिकाणी आमच्या नेवेवाणी समाज मंडळाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. सुंदर शब्दामध्ये या ठिकाणी व्यक्त केलंय, कारण आम्ही असं म्हणतो की आई आहे म्हणून आम्ही आहे. आम्ही चार पुस्तकं शिकलो म्हणजे याचा अर्थ आम्ही आईपेक्षा हुशार झालो असं कृपया कोणीही समजू नका. आई ही आई असते, आपल्यापेक्षा शंभर पटीने हुशार असते. आणि साहेब, मला भावलं ते वाक्य आपलं आणि म्हणून मी ते या मुलासमोर मुद्दाम वाचून दाखवतोय. साहेबांनी त्यांच्या आईविषयी असं म्हटलं की आई हे एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आई, तू स्वाभिमान शिकवलास, प्रतिकूल परिस्थितीशी दोन हात करण्याचे बळ the less, आयुष्य जगण्याची सकारात्मकता निर्माण करतेस आणि आजही अभेद्यपणे आणि ठामपणे पाठीशी उभी आहेस. तुझ्या संस्कार रूपी ऋणामध्ये सदैव राहणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. तुझ्या चेहऱ्यावरचं हे अप्रतिम हास्य असंच राहावं यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती. असा एक उप नाही, तूप नाही, आधाराचा हात नाही, त्याच्या घरी जाऊन एकदा तरी एक दिवा लाव, एक दिवा लाव, एक दिवा लाव. हे काम साहेबांनी या ठिकाणी केलंय. तो कवी असं पुढे म्हणतो की तेल नाही, तूप नाही, आधार असेल, अश्रून वाचून काहीच नसेल, त्याच्या घरी जाऊन एकदा तरी एक दिवा लाव, एक दिवा लाव. जोरदार टाळ्या साहेबांसाठी या ठिकाणी होऊ द्या.
शब्द मनोगत आमच्या समोर ठेवावेत अशी मी त्यांना विनंती.
आदरणीय विचारपीठ सरांनी, नेवे सरांनी असंच आहे असतो. मात्र नेवे सर, तुम्ही एक खूप चांगला इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. स्त्री एक व्यक्ती नसून ती एक शक्ती असते असं म्हटलं जातं. त्या शक्तीला पण तुम्ही प्रत्येक टीममध्ये तुम्ही दोन अ, ज्या मुली आहेत किंवा स्त्रिया आहेत त्यांना तुम्ही समावेश केलेला आहे आणि एक किमान ओव्हर तिने टाकली पाहिजे अशा पद्धतीनं तुम्ही ते कंपल्शन केलेलं आहे. बक्षीस किती आहे किंवा ट्रॉफी किती मोठी आहे याच्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना एकत्र बोलवणं, तुमची सगळ्यांची या ठिकाणी व्यवस्था पाहणं आणि खूप सुंदर एक सिनारिओ, एक वातावरण तयार करणं. अ, इंग्लिशमध्ये असं म्हटलं जातं, winners never quit, quitters never win. म्हणजे जिंकणारा तडजोड करत नसतो आणि तडजोड करणारा कधी जिंकत नसतो. त्यामुळे तुम्ही खिलाडू वृत्ती तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न करा. हार हार जीत हार जीत हा खेळाचा एक भाग आहे. फक्त त्याच्यामध्ये खिलाडू वृत्ती जपणं, चिटिंग करायची नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं असतं की हरल्यानंतर आपण स्वतःला कमी समजतो, खचून जातो. खचून जायचं नाही आणि जिंकल्यानंतर हुरळून पण जायचं नाही. उतू नको मातू नको, घेतला वसा टाकू नको असं म्हटलं जातं. तर त्या पद्धतीनं जिंकणाऱ्यानं आनंद साजरा करावा, मात्र माझ्यासारखं कोणच नाही अशा मानसिकतेत राहू नये. आणि हरणाऱ्यांना असंही म्हणू नये की अरे आम्ही हरलो, आमची तयारी कमी पडली, नको तो नुसती नाती नाती उपयोगाची नाहीत, एकमेकांमध्ये अटॅचमेंट असायला हवी. आणि या नेवे परिवाराला तुम्ही सगळ्यांना एकत्र गोळा केलेला आहे आणि खूप चांगला प्लॅटफॉर्म तुम्ही तयार केलेला आहे. मी मनापासून सर तुमचं आणि सर्व संयोगाचं मनापासून अभिनंदन करतो. हे या सगळ्या गोष्टी होत राहील, पण किमान एक तास तुम्ही द्या, तुम्ही किमान एक तास द्या. आता रात्री साधारणतः तीन चार झोपायला वाजलेले आहेत, तरीसुद्धा जिममध्ये जाऊन एक दीड तास वर्कआउट करून बॅडमिंटन, सकाळच्या सत्रामध्ये थोडा वेळ होतो, पण.
पर एक ही रन से संतुष्ट होना पड़ेगा. ये अच्छा शॉट और इसी के साथ में ओवर हुई है समाप्त,
एक और अतिरिक्त रन जुड़ता हुआ
यानी कि अगली गेंद होंगी फ्री हिट. टू रेडी प्राप्त किए इस गेंद के ऊपर और यहाँ पर के ऊपर आप ऑन हो चुकी है, क्योंकि यहाँ पर बढ़िया फील्डिंग का विकेट नजदीकी मामला.
के और अहमदाबाद अपनी टीम के सलामी बल्लेबाज तैयार रखे.
राकेश नागेश नेवे.
इस मैच के तुरंत इस मैच के बाद तुरंत ये मैच खेला जाएगा अहमदाबाद वर्सेस एम.
इथे हारणं जिंक जिंकणं महत्वाचं नसलं.
असं फोटोग्राफीचं स्किल दाखवताना या ठिकाणी त्यांनी फक्त युएस टर्फ आणि नवनीत प्लास्टर या मॅचची शूटिंग करत आहेत.
नेवेवाडी.
और ये नो बॉल से और से खेल दिया है, देखना ये ये रन आउट का मौका हो सकता था लेकिन, और ये व्हाइट बॉल फिर से खेला इसे, अच्छा बहुत ही क्लोज एनकाउंटर होता हुआ ये, और ये यहाँ पे पहले ही इस मैच का रुख मोड़ दिया है सामने वाले टीम। और ये फिर से बहुत ही बेहतरीन शॉट, छह रन। गेंदबाज सुमन क्या कर।
संघ मालक ओनर ओनर कोण आहे? स्वप्नील नेवे ओनर साहेब येथे संघ मालक आहेत. एक चांगलं छायाचित्र या ठिकाणी कॅश प्राईज चेक आपल्याला या सगळ्या स्पर्धकांना मान्यवरांनी मेडल्स या ठिकाणी द्यायचे. प्रत्येकाने एक एक मेडल त्यांच्या गळ्यामध्ये या ठिकाणी घालावं अशी विनंती आहे. प्रत्येकाला एक एक द्या प्रमुख अतिथी आणि सगळ्या खेळाडूंनी हे रमेश विश्वनाथ नेवे भुसावळचे आहेत, आमचे काका आहेत. पाच हजार.
आत्ता वाजले रात्रीचे आणि मी आत्ता आलेली आहे. आत्ता वाजले रात्रीचे बारा. आत्ताशी आमची मॅच झालेली आहे. चला तर मग बाय, पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.